परभणी घटनेच्या निषेधार्थ सकल आंबेडकरी समाज आणि सकल वडार समाजाकडून जालना शहरात निषेध रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. परभणी घटनेच्या निषेधार्थ जालन्यात आंबेडकरी समाज आणि वडार समाजाकडून आज जालना जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ जालन्यात सकल आंबेडकरी समाज आणि सकल वडार समाजाच्या वतीनं जालना शहरातील मामा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निषेध रॅली काढण्यात आली आहे. संख्येनं समाज बांधव सहभागी झाले होते. या रॅलीसाठी 25 अधिकारी, 100 पोलीस कर्मचारी आणि SRPची एक कंपनी तैनात करण्यात होती. यावेळी राजकीय नेत्यांनी देखील हजेरी लावली.
आज सोमनाथ सूर्यवंशी त्यांच्या जे पोलीस कोठडीमध्ये हत्या झाली, त्याच्या निषेधात आंबेडकरी जनता, मातंग समाज आणि वडार समाजाने जे विराट मोर्चा काढला, त्या मोर्चामध्ये जे व्यापारी लोकांनी बंद करून जे सहकार्य केलं, त्याबद्दल मी व्यापारी लोकांचा मनापासून आभार व्यक्त करतोय. आता आम्ही तहसीलदार मॅडमला मागणी दिलेली आहे. त्या मागणीमध्ये प्रमुख असा उल्लेख आहे की जे सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या झाली आणि जे अधिकारी त्यात असेल, त्या अधिकारीला सक्तीचे रजा किंवा सस्पेंड करणे हे योग्य नाही आहे. त्यांना 302चा कलम त्यांच्यावर लावला पाहिजे, अशी एक मागणी आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवारातल्या एखाद्या माणसाला शासकीय नोकरी भेटली पाहिजे, असे दोन मागण्या प्रमुख आमची आहे. आणि मी जालन्याच्या तमाम जनतेला धन्यवाद व्यक्त करतो की कडाकडीत बंद केलेलं आहे आणि ऐतिहासिक बंद आज झालेला आहे. त्यामुळे मी त्या सर्व जनतेचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.